ज्येष्ठ साहित्यिक राम मेश्री यांच्या चार पुस्तकांचे एकाच वेळी प्रकाशन सोहळा संपन्न. सुप्रसिद्ध लेखक राम मेश्री यांच्या योगियांची पाऊले, सोन्याची द्वारका, रंगमहाल आणि चौरंग या चार पुस्तकांचा प्रकाश सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. व्यासपीठावर डॉ. जीवबा केळुसकर, माजी शिक्षणाधिकारी, अध्यक्ष म्हणून लाभले. श्रीनिवास नार्वेकर, ज्येष्ठ अभिनेते नाटककार, महेश काणेकर, ललित लेखक, सुगत उथळे, अभिनेते, दीपक कदम, अभिनेते, डॉ. खंडू मावळे, ज्येष्ठ साहित्यिक, शशिकांत सावंत, समाजसेवक पत्रकार, आयोजक, कवी, लेखक, संपादक, प्रकाशक संतोष सावंत उपस्थित होते. कार्यक्रमासाठी बहुसंख्येने रसिकजन उपस्थित होता. या कार्यक्रमात माणसाला जीवन जगण्यासाठी ऊर्जा देणारे सांस्कृतिक जीवन आवश्यक असल्याचे भाषण करून चिमुरडी कन्या वय वर्ष 8, इयत्ता तिसरीतील उत्तरा मिलिंद मेश्री हिने व्यासपीठावरील मान्यवर तसेच उपस्थित रसिकजन यांना मंत्रमुग्ध केले. अवघ्या महाराष्ट्रात भूषण वाटावे असे साहित्यिक राम मेश्री यांचे लेखन कार्य आहे. साहित्याच्या सर्वच प्रांतात अत्यंत प्रभावीपणाने भरारी घेणारे सामर्थ्य आपल्या लेखणीतून माननीय राम मेश्री यांनी सार्थ केले. मानवी जीवनाचा, जीवन जगण्याची संघर्षकला अत्यंत सूक्ष्म, चिंतनशील, सृजनशील आणि संवेदनशील मनाने राम मेश्री यांनी त्यांच्या साहित्यात अत्यंत कणवतेने, हृदयस्पर्शी, तरल भावनेने चितारला आहे. साथीला कोकणचा भव्य दिव्य निसर्ग यांचा सहसंबंध अन्योन्यतेने, वेधकतेने टिपला आहे. कधी त्यांचे साहित्य प्रादेशिकतेचा पट साकारते तर कधी कोकणाच्या ग्रामीण जीवनाचा हुंकार, वेदना, आक्रोश काळीज दुभंगून टाकते. आजवर त्यांनी 31 पुस्तकांचे लेखन केले असून त्यातील 18 पुस्तकांचे प्रकाशित झाले आहे. कौंडल, चैलतीर आलेल्या आठवणी आणि अश्रू हे त्यांचे गाजलेले कथासंग्रह आहेत. आस्वाद, स्पर्श, किनारा, दावा या त्यांच्या हृदयस्पर्शी अशा कादंबरी आहेत. मिटले की कवाडे, मावळतीचे रंग हे त्यांचे नावाजलेले ललितलेख संग्रह आहेत. आशा पेलताना हा त्यांचा नभोवाणी नाट्यसंग्रह महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाने प्रकाशित केला आहे. श्री. राम मेश्री हे साहित्य विश्वातील ठक नामवंत आणि प्रथितयश साहित्य कौस्तुभ आहेत यात तीळमात्र शंका नाही, असे गौरवोद्गार नामवंत लेखक, कवी आणि मुंबई महानगरपालिका माजी शिक्षणाधिकारी डॉ. जीवबा केळुसकर यांनी प्रकाशनसमयी काढले.
रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता डोंबिवली पूर्व येथील गणेश मंदिर संस्थान यांच्या विनायक हॉल येथे सूत्रसंचलन माननीय पूजा काळे, आकाशवाणी निवेदिका यांनी आपल्या वैभवशाली आवाजात राष्ट्रगीताने सांगता केली.